माझा कम्प्लिट दहा जूनचा धुळपेने केलेला कापसामध्ये एक महिना झालेला आहे आणि एक महिन्याला कापसाच्या या शेतातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज नाही राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास खूप दिवस झालं ढगाळ वातावरण आहे डाळिंब आनंदाची बातमी डाळिंबाला सांगू इच्छितो की उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे म्हणून डाळिंबल्यासाठी आनंदाची बातमी कारण की ढगाळ वातावरणामुळे डाळिंबाला त्याच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेराच्या च्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी थीक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात राज्यात उद्यापासून लगेच गर्मी देखील वाढणार आहे हे देखील लक्षात आणि राज्यात सांगायचं झालं तर अकरापासून राज्यात सूर्यदर्शन होईल राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्व सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भात पाऊस आहे पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला म्हणून हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये तिकडल्या भागाने काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे आज दहा तारखेला दुपारपर्यंत ऊन पडायला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात सध्या तरी असा सरोदूरचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून हे लक्षात सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात पाऊस मात्र कायम आहे आणखी दोन तीन दिवस तिकडं अकरा बारा तेरापर्यंत पर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया इकडे अमरावती अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्षायचं पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्ष राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग या भागात काही काही भागामध्ये आणखी पाऊस पडलेला नाही तर त्याच शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान एक, ता एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं पण राज्यात सर्व दूर नाही पडणार हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊसमध्ये चौदा पंधरा सोळा तास पाऊस एक असणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडला पाऊस मध्ये तिकडला थोडा आजच्या आजच्या दिवस तिकडला पाऊस कायम राहणार आहे उद्यापासून पश्चिम विदर्भात देखील सहा जिल्ह्यामध्ये दे सूर्यदर्शन होणार आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल अकोला जिल्ह्यामध्ये होईल हिंगोलीमध्ये होईल वाशिममध्ये होईल त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील सूर्यदर्शन होईल आणि त्याच्यानंतर सांगायचं सांगायचं झालं तर नांदेड देखील सूर्यदर्शन होणार म्हणून लक्षायचं नमस्कार मी पंजाब डक आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझा कंप्लीट या दहा जूनचा पेरणी केलेला कापसामध्ये एक महिना झालेला आहे आणि एक महिन्याला कापसाच्या या शेतातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास खूप दिवस झाला ढगाळ वातावरण आहे डाळिंब आनंदाची बातमी डाळिंबल्याला सांगू इच्छितो की उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे म्हणून डाळिंबल्यासाठी आनंदाची बातमी कारण की ढगाळ वातावरणामुळे डाळिंबाला खूप म्हणजे रोखीड येत आहे त्याच्यामुळे त्याच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेराच्या च्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात राज्यात उद्यापासून लगेच गर्मी देखील वाढणार आहे हे देखील लक्षायचं आणि राज्यात सांगायचं झालं तर अकरापासून राज्यात सूर्यदर्शन होईल राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे लक्षाचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भातच पाऊस आहे आणि पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला म्हणून हे सगळ्यांनी लक्षायचं पण परन... राज्यातल्या रा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये ती काही भागाने काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे आज दहा तारखेला म्हणजे दुपारपर्यंत ऊन पडायला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात सध्या तरी असा स सर्वचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात पाऊस मात्र कायम आहे आणखी दोन तीन दिवस तिकडं अकरा बारा तेरा पर्यंत ते पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया इकडे अमरावती अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्ष येतं पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सगळीकडं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे येतं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान एकदा ता एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं पण राज्यात सर्व दूर नाही पडणार हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस म्हणजे चौदा पंधरा सोळा तास ता पाऊस एक असणार आहे म्हणून हे ये लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडला पाऊसमध्ये तिकडला थोडा आजच्या आजच्या दिवस तिकडला पाऊस कायम राहणार आहे उद्यापासून पश्चिम विदर्भात देखील सहा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल अकोला जिल्ह्यामध्ये होईल हिंगोलीमध्ये होईल वाशिममध्ये होईल त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील सूर्यदर्शन होईल आणि त्याच्यानंतर सांगायचं चा, सांगायचं झालं तर नांदेड देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्ष द्यायचं नमस्कार मी पंजाब डक आज आहे दहा जुलै कारण की धगाळ वातावरणामुळे डाळिंबाला खूप म्हणजे रोग किड येत आहे त्याच्यामुळे त्याच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेरा त्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे द्यायचं राज्यात उद्यापासून लगेच गरमी देखील वाढणार आहे हे देखील लक्षायचं आणि राज्यात सांगायचं झालं तर अकरापासून राज्यात सूर्यदर्शन होईल राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे लक्षायचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भातच पाऊस आहे आणि पूर्व विदर्भात ठिकठिकाणी पाऊस झाला म्हणून पन... हे सगळ्यांनी लक्षायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं की काही भागामध्ये सांगतो की लातूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये ह्या भागामध्ये ह्या आता जे पाऊस पडला त्याच्यामध्ये तिकडल्या भागाने काही भाग आणखीन सोडून दिलेला आहे तर त्यांना सांगू इच्छितो की आज म्हणजे आज दहा तारखेला म्हणजे दुपारपर्यंत ऊन पडायला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या तरी असा सर्व दूरचा तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून हे लक्षात द्यायचं सध्या फक्त तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात पाऊस मात्र कायम आहे आणखी दोन तीन दिवस तिकडं अकरा बारा तेरापर्यंत पर्यंत पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया इकडे अमरावती अकोला या भागामध्ये तिकडं ते पाऊस राहणार आहे आणि त्याच्यानंतर तिकडं नंतर चौदा तारखेच्या नंतर तिकडं देखील सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्षायचं पण राज्यात मात्र उद्यापासून मात्र सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे येतं राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मग सांगायचं झालं तर हे बीड जिल्हा झाला लातूर जिल्हा झाला त्याच्यानंतर जालना जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर इकडं नगर जिल्ह्याचा काही भाग कडाष्ट या भागात आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग या भागात काही काही भागामध्ये आणखीन पाऊस पडलेला नाही तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान एकदा ता एक भाग बदलत म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत एक चौदा पंधराच्या दरम्यान एक पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सर्व दूर नाही पडणार हे फक्त पाच सात जिल्ह्यामध्ये समजा मराठवाड्यामध्ये ते पाऊस म्हणजे चौदा पंधरा सोळा तास ता पाऊस एक असणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडला पाऊसमध्ये तिकडला थोडा आजच्या आजच्या दिवस तिकडला पाऊस कायम राहणार आहे उद्यापासून पश्चिम विदर्भात देखील सहा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन होईल अकोला जिल्ह्यामध्ये होईल हिंगोलीमध्ये होईल वाशिममध्ये होईल त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील सूर्यदर्शन होईल आणि त्याच्यानंतर सांगायचं सांगायचं झालं तर नांदेड देखील सूर्यदर्शन होणार म्हणून लक्षायचं नमस्कार मी पंजाब डक आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझा कम्प्लीट दहा जूनचा धुळपेडने केलेला कापसामध्ये एक महिना झालेला आहे आणि एक महिन्याला कापसाच्या या शेतातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास खूप दिवस झाला ढगाळ वातावरण आहे डाळिंब यासाठी आनंदाची बातमी डाळिंबाला सांगू इच्छितो की उद्यापासून सूर्यदर्शन होणार आहे म्हणून डाळिंबल्यासाठी आनंदाची बातमी कारण की ढगाळ वातावरणामुळे डाळिंबाला खूप म्हणजे रोग रोखीड येत आहे त्याच्यामुळे त्याच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र अकरा जुलैपासून अकरा बारा तेराच्या च्या दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार आहे ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं राज्यात उद्यापासून लगेच गर्मी देखील वाढणार आहे हे देखील लक्षात आणि राज्यात सांगायचं झालं तर अकरापासून राज्यात सूर्यदर्शन होईल राज्यातला पाऊस देखील कमी होणार आहे राज्यातला पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूर सध्या तरी पाऊस नाही फक्त राज्यामध्ये मात्र पूर्व विदर्भात